मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सोमवार एक जुलैपासून अर्ज दाखल करता येणार असून यासाठी विविध निकष लागू आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यासाठी एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्यास सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास चौदा लाख महिला योजनेच्या लाभार्थी होऊ शकतील अशी स्थिती आहे. या सर्व महिलांना योजनेच्या लाभासाठी अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला काढावा लागणार आहे. लाभार्थी महिलांना पंधरा दिवसात कधीही त्यांच्या गावातील महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करता येणार आहे. यासाठी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल साठ वर्षाची मर्यादा आहे. अर्ज करणाऱ्या महिलांचं बँक खाते असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अर्जदार महिलेच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा अधिक नसावं. अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत.